पूरकाळात साथ, आता विकासासाठी वाट. सुशांतदादांच्या नावावर वाढतोय जनतेचा विश्वास. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आलास आणि दत्तवाड या दोन्ही मतदारसंघात सुशांत संजय पाटील आणि त्यांच्या सौभाग्यवती मृणालिनी राजे सुशांत पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. दोघेही सामाजिक कार्यात आघाडीवर असून जनतेशी सतत संपर्कात राहून विकासाची नवी दिशा देण्याचं काम त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून केलं आहे. सुशांतदादा पाटील यांनी महापूर आणि विविध आपत्तींच्या काळात आलास तसेच दत्तवाड परिसरातील नागरिकांना मदतीचा हात दिला. पूरग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी स्वतःच्या वकिलीच्या ज्ञानाचा उपयोग केला. त्यांच्या सामाजिक बांधिलकीमुळे आणि लोकसंपर्कामुळे ते जनतेच्या मनात आपलं स्थान निर्माण करण्यात यशस्वी ठरले. उच्च शिक्षित आणि राष्ट्रीय तसेच राज्य पातळीवरील नेतृत्वाचे निकटचे संबंध असलेले सुशांतदादा पाटील हे विकास निधी आणून स्थानिक पातळीवरील अनेक प्रलंबित कामांना गती देऊ शकतील असा जनतेचा विश्वास आहे. दुसरीकडे डॉक्टर संजय दादा पाटील हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ संघटक असून त्यांचे तालुक्यातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील योगदान उल्लेखनीय आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी कृषी प्रदर्शन भरवून त्यांच्या अडचणींना दिलासा दिला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुशांतदादा पाटील यांनी ग्रामीण भागातील विकासासाठी सतत प्रयत्न केलेत. सध्या पाटील गटानं दोन्ही मतदारसंघात चाचपणी सुरू केली असून लवकरच अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. सुशांतदादा पाटील यांचं म्हणणं आहे की दत्तवाड आणि आलास मतदारसंघातील प्रत्येक नागरिकापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवणं आणि विकास कामे पूर्ण करणे हेच आमचं ध्येय आहे. जनतेशी जवळीक, आपत्ती काळातील कार्य आणि ठोस विकास दृष्टी यामुळे सुशांतदादा पाटील व त्यांच्या सौभाग्यवती मृणालिनी राजे सुशांत पाटील यांच्या उमेदवारीकडे सध्या सर्वांचं लक्ष लागलंय.